आज आपण पाहणार आहेत खारीकची पावडर कशी बनवायची ते. दुकानातून आपण अशा पद्धतीची खारीक आणतो, तर ते असे दोन भाग करायचे आणि त्याच्या आतली जी बी असते ना ती काढून घ्यायची. इथे मी ही अशा पद्धतीने काढून घेतलेली आहेत आणि असे पण टाकले तरी आपला मिक्सर खराब होऊ शकतो, म्हणून इथे मी असा हा खलबत्ता घेतला आहे आणि त्याच्यामध्ये ते असे थोडेफार तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्याच्याने त्याला असे थोडे नरम करून घ्यायचे आणि त्याला असे छोटे करून घ्यायचे, जेवढे छोटे पीसेस करता येतील तशा पद्धतीने. ते असे ठोकले ना याच्यामध्ये की ते नरम होतात थोडेसे आणि मग आपण ते मिक्सरमधून फिरवून घेऊया. बी काढण्यासाठी सुद्धा हीच प्रोसेस आहे. असे तुम्ही, माझ्याकडे खलबत्ता आहे असा छोटावाला, त्याच्यामध्ये मी अशा पद्धतीने ठोकल्यानंतर याचा हे पाठीमागचा हा जो डेंगला असतो तो काढून टाकायचा आहे
हे चांगलं आहे का मम्मी? हे चांगलं आहे का? हे चांगलं आहे का? नाही चांगलं.
आणि ते असं
नाही चांगलं.
ठोकल्यानंतर असे कुटून घ्यायचे, मग ते असे नरम होतात. ही बी काढून टाकायची, ही आपण वापरणार नाही आहे. आणि याला पुन्हा एकदा इकडे असं खलबत्त्यामध्ये थोडं नरम करून घ्यायचं आणि मग त्याला छोटं करायचं. खारीकची पूड करण्यासाठी बघू शकता मी अशा पद्धतीने छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये बारीक करून कुटून घेतलेले आहेत, म्हणजे अशाने आपला मिक्सर खराब होणार नाही. आणि मी हे लाडूंसाठी खारीकची पूड करायला घेतलेली आहे. हे जे आपण खारीकचे तुकडे करून घेतलेले आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि आपण मिक्सरवर त्याची पावडर करूया. खारीकची पावडर आपल्याला बाजारामध्ये सुद्धा मिळते. तुम्हाला अशा पद्धतीची करायची नसेल तर आपण बाजारातून सुद्धा आणू शकतो. आता आपण हे मिक्सरला लावून घेऊया आणि आपण पहिल्यांदा पल्स मोडवर, म्हणजे प्रत्येक मिक्सरला असं ह्या बाजूला हा जो आहे तो पल्स मोड असतो. मी बटन ऑफ करून तुम्हाला फिरवून दाखवते. त्याचा खटका नाही पडत, तो फक्त अशा पद्धतीने मूव करायचा असतो. हा झाला पल्स मोड. यावर जेव्हा आपण फिरवतो, जेव्हा आपल्याला बारीक छोटे छोटे कण पाहिजे असतील, तुकडे करायचे असतील, तेव्हा आपण पल्स मोडवर शेंगदाण्याचं कूट किंवा खोबरं जेव्हा किंवा खारीक अशा पद्धतीने करायचं असतं तेव्हा आपण हा पल्स मोड बटन यूज करतो. आणि इन जनरल आपण रेग्युलरला आपण या पद्धतीचा करतो. याला असा खटका पडतो, याला तसा पडत नाही, फक्त असा मूव होतो तो. तर त्या बटनाचा आपण यूज करणार आहेत खारीकची पावडर बनवण्यासाठी.
पाहू शकता मी कशा पद्धतीने करते. अशा पद्धतीने थोडं पुन्हा आपण त्याला जागेवर घ्यायचं, थोड्या पद्धतीने करायचं. तुम्ही ऐकू शकता आवाज पण. पुन्हा एकदा पाहू शकता, हे बघा अशा पद्धतीने ते बारीक बारीक होत जात. अशा पद्धतीची खारीकची पूड झालेली आहे. हे बघा, अगदी सुटसुटीत मोकळी अशी खारीकची पूड घरच्या घरी तयार झालेली आहे. आपण बाजारातून आणतो पण त्याचे एक्स्ट्रा पैसे घेतले जातात. हे आपल्याला घरच्या घरी खारीकची पूड तयार झालेली आहे. ही तुम्ही लाडूंमध्ये आणि इतर गोड पदार्थांमध्ये वापरू शकता. आणि ही जी पद्धत वापरून आपण पल्स मोडवर जे मिक्सर फिरवून पावडर बनवलेली आहे, ही तुम्हाला जेव्हा ड्रायफ्रूट्सची पावडर वगैरे असं बनवणार असाल, कोरडे कोरडे वस्तू जे बनवणार असतो त्याच्यामध्ये आपण यूज करू शकतो. बघू शकता किती सुटसुटीत आणि मोकळी झालेली आहे.